श्रीरामा, खूप वर्षापासून आम्ही सगळे या दिवसाची वाट बघत होतो. तुम्ही घरी परत येणार हे ऐकून खूप आनंद झाला. सोपं तर कोणासाठीच नव्हतं, आम्हाला माहिती आहे. तुम्ही या क्षणाची वाट बघत होतात. डोळे भरून तुम्हाला बघत बसावं असं वाटत आहे. आमचे डोळ्यातील अश्रू हे आनंदाश्रू आहेत. ते आता फक्त तुमचे दर्शन झाल्यावरच थांबतील. देवा, तुमचे अयोध्या नगरीत स्वागत आहे. आमचं आयुष्य सार्थकी लागले आणि या जन्माचं सोनं झालं असंच आम्हाला वाटतं. जय श्रीराम. प्रभू श्रीराम अयोध्येतील राम मंदिरात विधिवत विराजमान. अनेक वर्षांच्या प्रतीक्षानंतर आज आपले राम आले आहेत. बलिदान त्यागामुळे प्रभू श्रीराम अवतरले आहेत. रामलल्ला आता तंबूत राहणार नाहीत, आता ते दिव्य मंदिरात राहतील, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. ते अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनानंतर बोलत होते. प्रभू श्रीरामाचा आपल्या प्रत्येकावर आशीर्वाद आहे. 22 जानेवारी 2024 नव्या कालचक्राचा उगम आहे. आजची वेळ सामान्य नाही. हजारो वर्षानंतरही आजच्या दिवसाची चर्चा होणार आहे, असे मोदी म्हणाले. आपले राम आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सियावर रामचंद्र की जय असे म्हणत आपल्या भाषणाची सुरुवात केली. आज आपले राम आले आहेत. मला खूप काही बोलायचं आहे, पण कंठ दाटले आहेत. आजचा क्षण हा अलौकिक आणि पवित्र आहे. अनेक वर्षांच्या तपस्यानंतर प्रभू राम आले आहेत. आज मी प्रभू श्रीरामाची माफी मागत आहे. आपल्या त्यागात तपस्यामध्ये काही कमी राहिली असेल, त्यामुळेच या कामाला इतके वर्ष लागली. आज ही कमी पूर्ण झाली आहे. मला विश्वास आहे प्रभू श्रीराम नक्कीच माफ करतील. 22 जानेवारी 2024 ही फक्त कॅलेंडरवरील तारीख नाही, नव्या कालचक्राचा उगम आहे. आजची वेळ सामान्य नाही. हजारो वर्षानंतरही आजच्या दिवसाची चर्चा होणार, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. मागील 11 दिवसांमध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये रामायण ऐकलं, असेही मोदींनी सांगितलं. देशवासियांनी शेकडो वर्षांचा वियोग सहन केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की त्या काळात वियोग हा फक्त 14 वर्षांचा होता. या काळात अयोध्या आणि देशवासियांनी शेकडो वर्षांचा वियोग सहन केला आहे. आपल्या अनेक पिढ्यांनी वियोग सहन केला आहे. राम आग नाही, ऊर्जा आहे. राम वाद नाही, समाधान आहे. राम वर्तमान नाही, अनंत काल आहेत. गुलामीच्या मानसिकतेमधून राष्ट्र उभारलं आहे. भूतकाळातील घटनेपासून बोध घेत राष्ट्र नवीन इतिहास रचतो. भगवान प्रभू श्रीरामाला दंडवत प्रणाम. अवघ्या देशाला ज्या क्षणाची आतुरता होती तो ऐतिहासिक क्षण अखेर आज आला. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते विधिवत पार पडली. अवघ्या 84 सेकंदाच्या मुहूर्तावर रामाच्या लोभस बालमूर्तीची प्राणप्रतिष्ठा पार पडली.
सध्या अयोध्येसह देशभरात एक अनोखा उत्साह आहे. तब्बल 500 वर्षांनंतर प्रभू श्रीराम विधिवत राम मंदिरात विराजमान झाले. सगळी अयोध्या नगरी राममय झाली. देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवनिर्मित राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर भगवान प्रभू श्रीरामाला दंडवत प्रणाम केला. देशवासियांनी शेकडो वर्षांचा दुरावा सहन केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की त्या काळात वियोग हा फक्त 14 वर्षांचा होता. या काळात अयोध्या आणि देशवासियांनी शेकडो वर्षांचा वियोग सहन केला आहे. आपल्या अनेक पिढ्यांनी वियोग सहन केला आहे, असे ते म्हणाले. कृष्णशिलेपासून साकारली प्रभू रामाची मूर्ती. भगवान श्रीरामाच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य लक्ष वेधून घेत आहे. प्रभू श्रीरामाची ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आली आहे. त्याग अन तपस्येनंतर परतले राम. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, अनेक वर्षांच्या प्रतीक्षानंतर आज आपले राम आले आहेत. बलिदान त्यागामुळे प्रभू श्रीराम अवतरले आहेत. रामलल्ला आता तंबूत राहणार नाहीत, आता ते दिव्य मंदिरात राहतील, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. ते अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनानंतर बोलत होते. प्रभू श्रीरामाचा आपला प्रत्येकावर आशीर्वाद आहे. आजची वेळ सामान्य नाही, हजारो वर्षानंतरही आजच्या दिवसाची चर्चा होणार आहे, असं मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आज आपला राम आला आहे. शतकानुशतकांच्या प्रतीक्षेनंतर आपला राम आला आहे. या शुभ प्रसंगी सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. माझा कंठ दाटून आलाय, माझं शरीर अजूनही त्या क्षणात गढून गेलंय. आपले रामलल्ला आता तंबूत राहणार नाहीत, आता भव्य मंदिरात राहणार. शतकानुशतकांच्या प्रतीक्षेनंतर आपला राम आला आहे. त्याग आणि तपश्चर्येनंतर आपला राम आला आहे. प्रभू श्रीरामाच्या अभिषेक सोहळ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला संबोधित केलं. ते म्हणाले की सियावर रामचंद्र की जय, आपला राम परत आला आहे. 22 जानेवारी 2024 हा सूर्य एक नवी उमेद घेऊन आला आहे. ते म्हणाले की मला खूप काही सांगायचं आहे, पण त्यांचा कंठ दाटला आहे. हा क्षण अलौकिक आणि पवित्र असल्याचं त्यांनी सांगितलं. शतकांच्या तपश्चर्येनंतर राम परतला, मी प्रभू रामाचीही माफी मागतो, असे ते म्हणाले. आजचा आनंद शब्दात वर्णन करता येणार नाही, असे मोहन भागवत म्हणाले. RSS प्रमुख मोहन भागवत म्हणाले की आजच्या आनंदाचं शब्दात वर्णन करता येणार नाही. त्यांनी PM मोदींना तपस्वी ही पदवी दिली. RSS प्रमुख मोहन भागवत म्हणाले की आजच्या आनंदाचे शब्दात वर्णन होऊ शकत नाही. राम मंदिर निर्मितीमुळे सर्वांमध्ये उत्साह आहे. नरेंद्र मोदी कठोर तपस्वी आहेत. सत्य, करुणा, सेवा, परोपकाराने रामराज्य होते. आजचा कार्यक्रम नवीन भारताचे प्रतिनिधित्व आहे. राम मंदिर तयार झाले, आता रामराज्य निर्मिती करावी. रामराज्य आणणं नागरिकांचेही कर्तव्य आहे, असे ते म्हणाले. पिवळा पितांबर, सुवर्णालंकार, हातात धनुष्यबाण, प्रभू श्रीरामांचं पहिलं मनमोहक दृश्य.
तब्बल 500 वर्षांची प्रतीक्षा फळाला आली अन अवघ्या देशवासियांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली. अयोध्येतील भव्य दिव्य राम मंदिरात प्रभू श्रीराम विधिवत विराजमान झाले. अयोध्येसह संपूर्ण देशभरात रामनामाचा जयघोष पाहायला मिळाला. न भूतो न भविष्यती अशा अभूतपूर्व सोहळ्यात पंतप्रधान मोदींच्या हस्ते प्रभू श्रीरामाचा विधिवत अभिषेक सोहळा पार पडला. प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानंतर प्रभू श्रीरामांचं तेजस्वी रूप समोर आलं आहे. प्रत्येक देशवासीय प्रभू श्रीरामांचं लोभसवानं रूप डोळ्यात साठवत आहे. डोळ्याचं पारणं फेडणारा अयोध्येतील सोहळा अनुभवताना प्रत्येक भारतीयांच्या डोळ्यात आनंदाश्रू तराळले आहेत. जय श्रीराम. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.